स्थानिक भूमिपुत्र संघटनेचा पाय उतर करा, पाय उतर करा.
सहजासहजी काहीच मिळत नाही इथं.
हा, इथे एम I D सीचा प्लॉट साडेचार हजार असेल, तिथं बारा हजार देऊन घेऊन येतो, पण त्याला एखाद्या खडीचा एक रुपया वाढवला की त्याला नाही परवडत. पनवेलचा टेम्पोवाला इथं काम करतो, आमच्या स्थानिक का नाही काम करत, काय मागून त्यांना हक, ते तर मी बरोबर तुमचा हक्क आहे. इथं आमदार असो किंवा मिनिस्टर असो किंवा मुख्यमंत्री असतील, काय नाही, स्थानिकांना अग्रीमेंट मध्ये दिलेलं आहे. प्लॉट मध्ये ऐंशी टक्के भूमिपुत्र भूमिपुत्राचं काम आहे. इथं नव्वद टक्के साहेब, जर होत नसेल ना, मी लिगल बोलतोय मीडियाच्या समोर, जर तसं जर आम्ही उतरलो ना, तुमच्या शंभर टक्के कंपन्या तसंच बंद होऊन जातात. कारण का यांचा हक्क आहे. तुम्हाला माहित आहे, आज शंभर शंभर पंचवीस पंचवीस एकरची जमिनीचे त्यांचे आई वडील आहेत. आज एक एकर जमीन नाही, काय त्यांच्या जीवाला माझ्या अंगाला काय चढलं, काय त्यांचा जीव म्हणत असेल? तुम्ही त्यांच्या घरी जाऊन बघितलं, त्यांना न्याय मिळवून देणं हे तुमची पहिली जबाबदारी.
तायडे जर असे बोलत असतील की स्थानिक दादागिरी करतात, गुंडागिरी करतात, मला असं वाटतं की पहिल्यांदा जी एम I D C मध्ये जे एजंट ठेवलेले आहेत, एजंट, ते एजंट लोकांचा पहिल्यांदा बंदोबस्त त्यांनी करावा.
गाववाल्यांचे जे प्रश्न आहेत, गाववाल्यांची ज्या समस्या आहेत, गाववाल्यांची जी जमीन गेली आहे त्यांच्याबद्दल आपण आवाज उचलला पाहिजे. पहिलं जो झालेला मुद्दा तुम्ही माफी मागितली त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण आग्रही, परंतु
उमेश तायडेसारखी जी लोक आहेत, शेतकऱ्यांशी कधी त्यांनी समन्वय साधलेला आहे का? नाही साधलेला. सर्व मुलं जी आहेत ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, एकही यातला गुन्हेगारी प्रवृत्तीचा मुलगा नाहीये. आणि म्हणून हक्कासाठी लढताना जर त्यांना गुन्हेगार वाटत असतील तर मला वाटते भविष्यामध्ये ही सगळी मुलं गुंड होणार, गुन्हेगार होणार आणि याला जबाबदार हे तायडेसारखे लोक आणि एम I D C असणार.
कुठे काय पुण्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही वरिष्ठांना कळवा, आम्हाला सांगा. काय होतं, काहीतरी चुकीचे स्टेटमेंट देऊ नये ना, वातावरण गढूळ करू नका. तर सगळे कारखानदार कोर्टमध्ये जातात, लोकांना काय स्थानिक लोकांचे आहेत, काही स्थानिक प्रश्न आहेत, त्यांना तुम्ही बोलवून घ्या, बसा. कुठे समजत नाही, सोडवत नसेल, महाराज बसलेत, मी बसलोय. आम्ही कुण्याही कारखानदाराच्या विरोधात किंवा कारखाना बंद पडला पाहिजे असं कोणतेही कृत्य आतापर्यंत केलेलं नाही. कुण्याही काय आता सत्य आहे ना, तुम्ही बोलले कसे नाही?
तुम्ही बाईक कशी दिली होती? तुम्ही स्टेटमेंट दिली कशी काय?
कसं होतं, कसं आहे
वक्तव्यामुळे तुम्हाला त्रास झालाय, मी माफी मागतो. पहिली गोष्ट. मी आणि तुम्ही आणि तुम्ही एकत्र आहात.
INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी स्थानिक भूमिपुत्रांची दादागिरी, कारखानदारांना भूखंड हस्तांतरित करताना दंड्याच्या याच्या माध्यमातून करण्यात येणारी वसुली, तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या माध्यमातून दुप्पट तथा चौपटीने आकारण्यात येणारे मटेरियल सप्लाय या अनुषंगाने कारखानदार त्रस्त असून परिणामी अंबरनाथ आनंदनगर एमआयडीसी अंतर्गत असणाऱ्या तब्बल चौदाशे कंपनी महाराष्ट्राबाहेर जातील असे धक्कादायक वक्तव्य केले होते. त्याच अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो स्थानिक भूमिपुत्रांनी आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांच्या वक्तव्याविरोधात संतप्त प्रतिक्रियेच्या माध्यमातून तसेच समस्त भूमिपुत्रांच्या झालेल्या अपमानाच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील आनंदनगर स्थित एमआयडीसी अंतर्गत आमा कार्यालयावर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत जोरदार धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आमा अध्यक्ष उमेश तायडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या वक्तव्याविरोधात उपस्थित सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी जोरदार घोषणाबाजी करीत आपल्या संतप्त भावनांना वाट करून दिली. तसेच स्थानिक भूमिपुत्रांबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी सर्व स्थानिक भूमिपुत्रांची जाहीर माफी मागावी या मागणीच्या दबावाच्या अनुषंगाने अखेर एसीपी शैलेश शिर्के तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या चोख पोलीस बंदोबस्तात आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी सदर वक्तव्याविरोधात दिलगिरी व्यक्त करताना आंदोलनकर्त्यांची जाहीर माफी मागितली. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या कडक भूमिकेअंतर्गत पुन्हा असे वक्तव्य न करण्याबाबतची दिल्या गेलेल्या समज तसेच सक्त ताकिदीच्या अनुषंगाने पुन्हा असे वक्तव्य आपल्या माध्यमातून होणार नाही अशी बचावात्मक प्रतिक्रिया देखील यावेळेस आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी दिली. Bureau report, India Times News.
संघटनेचा, आमा संघटनेचा, आमा संघटनेचा. उमेश तायडे भडवा है भूमिपुत्र एक संघटनेचा. आमा संघटनेचा, आमा संघटनेचा, आमा संघटनेचा. पाय उतार करा, पाय उतार करा. जय जवान, जय किसान, भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की वंदे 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 जय जवान जय जवान. अरे अम्मा हटवा, अम्मा संघटनेचा.
वक्तव्यामुळे तुम्हाला त्रास झालाय, मी माफी मागतो. पहिली गोष्ट. कारण मी आणि मी आणि तुम्ही एकत्र आहोत. मी आणि सरांना पण सांगतो की एकत्र येऊन आपल्याला आनंदनगर एम I D C वाढवायची आणि ती खूप वाढवायची, त्यात सगळ्यात वाढतील आपले. तुम्ही विचार करा, वीस वर्षापूर्वी आपण काय होतो, आज आपण काय असते, अजूनही वाढवायचे. तर तुमच्या मनात जर का असं वाटलं की माझ्यामुळे त्रास झाला तर मी निश्चितपणे तुमची मी दिलगिरी मागतो.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या चार दिवसापूर्वी आपण दिलेली जी बाईट होती त्या बाईटीमुळं त्या ग्रामस्थांचं तर नाव खराब झालंच झालं, त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी असणारे आमदार आहोत, खासदार साहेब आहेत, त्या ठिकाणी एसीपी साहेब आले, आपले सिनियर पी I आले. असं कोणताही माणूस की बाबा एखाद्या कंपनीमध्ये स्थानिक माणूस गेला आणि तो त्या त्याच्यामुळे ती कंपनी बंद पडते किंवा जाते. आपण एक हजार चारशे कंपन्या गुजरातला जात आहेत, कारण का हा ज्या नॅशनलाइज न्यूज झाली त्याच्यामुळं एकतर आमच्या गावाल्यांचं नाव खराब झालंच झालं, त्याचबरोबर आपण जबाबदार या आनंदनगरचं पण एम I D सीचंही नाव खराब झालं, त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रात जे काही शासन आहे त्याला तेवढंच जबाबदारी झालेली आहे. कारण का प्रत्येकाला प्रश्न विचारला जातो की बाबा ह्याच्या पुढे कुठेही काही कुण्या कंपनीला काय त्रास झाला तर महाराज आहेत, तिथले सावंत आहे, किशोर किशोर आहे, संजय पोलीस साहेब सिनियर आहेत, संबंधित आमच्या गाववाल्यांना स्थानिक लोकांना ही माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही
व्यावसायिक बनवा, गुंड नका बनवू.
हा सर.
स्थानिक
व्यावसायिक बनवा.
एज्युकेटेड आहे, एज्युकेटेड आहे, आम्ही व्यवसाय करायला तयार आहे.
आज आज आपल्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व भूमिपुत्र महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली सुनील खरे आणि सगळे आपले भूमिपुत्रांनी एक आपल्या आमा कार्यालयावरती एक चांगल्या रीतीने मोर्चा काढलेला आहे आणि थोडी बैठक पण झालेली आहे. मी जे बाईट दिली होती ती एका संभ्रमातून दिलेली होती बाईट, तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो. मी एकच सांगतो की काय झालेले आहे की जे झालं ते झालं, आपल्याला एकत्र येण्यासाठी आपण काय पुढचे काम घेतोय, भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे, हक्क मिळाले पाहिजे हे आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण आमदार साहेब, महाराज साहेब आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया.
या चार दिवसापूर्वी आमाचे अध्यक्ष तायडे यांनी जे भूमिपुत्र जे स्थानिक आहेत त्यांच्यामुळे आनंदनगर अंबरनाथ एम I D C मधील काही कंपन्या गुजरातला जात आहेत अशी एक चुकीची समज, चुकीची बातमी आपल्या माध्यमातून, मीडिया माध्यमातून दिली होती. कोणताही आमच्या स्थानिक भूमिपुत्र कुण्याही कंपनीमध्ये दादागिरी केली नाही की कोणतेही काम मागण्यासाठी या ठिकाणी गेलेले नाही, कुणाचीही कंप्लेंट पोलीस स्टेशनला नाही आहे. आणि या ठिकाणी एसीपी साहेब पण आले, आम्ही एसीपी साहेबांना विचारले की साहेब म्हटलं कोणता स्थानिक माणूस आहे ज्याने कारखानदारांना किंवा कारखाना ज्या ठिकाणी काम चालू आहे त्यांना वेठीस धरला आहे अशी कोणती कंप्लेंट या ठिकाणी आली नाही. मग अशी स्टेटमेंट, चुकीची स्टेटमेंट दिली त्याचा जाब विचारण्यासाठी आमचे स्थानिक महाराज वारंगे महाराज त्या ठिकाणी शरद पवार आहेत, खरे आहे, आमचा नरेश आहे, हे सर्वजणच या ठिकाणी येऊन त्यांना विचारलं ए सी पी साहेबांच्या आणि सिनियर पी I साहेबांच्या समोर. तर त्यांनी सांगितलं की तसं काही नाही आहे, माझ्याकडून झालेली चूक आहे, त्यांनी मान्य केली. आणि आमचे जे काही स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना या एम I D सीमध्ये ज्यांच्या वडिलोपार्जित शंभर शंभर पंचवीस तीस तीस एकर जमीन आज या ठिकाणी गेलेली आहे, आज ते भूमिहीन झालेले आहे. आज जर त्यांना जर काम जर मिळत नसेल तर मला सांगा त्यांनी करायचं काय? हा मोठा प्रश्न या ठिकाणी होता. त्यामुळे आम्ही त्यांना विचारल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितलेली आहे. आणि मला असं वाटत नाही कोणतीही आनंदनगरची कोणताही कारखानदार आमच्या स्थानिक भूमिपुत्रामुळे आज या ठिकाणी त्रासलेला असेल किंवा ग्रासलेला असेल, कोणीही नाहीये. गेली तीस चाळीस वर्ष झाला आज अंबरनाथ एम I D C होती, additional M I D C झाली, त्याचप्रमाणे Palegaon M I D C झाली, त्याचप्रमाणे Chikhloli M I D C झाली, ज्या काय असतील ते सगळं भूमिपुत्र ज्यांना काम मिळत नसेल, माझी सर्वांना विनंती आहे, जे काय नियमाप्रमाणे आपण रेट देऊन आणि कारखानदारांना माझी हात जोडून विनंती आहे सर्वांना की बाबा तुम्ही भूमिपुत्राशिवाय दुसऱ्याला काम देऊ नका, कारण का त्यांचा हक्क त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे. एखाद्याला जर त्याची जमीन गेली आहे, त्याच्या जमिनीवर तुम्ही का कारखाना कारखाना बांधला जातो तर त्याला त्याला वाईट वाटणार, बाहेरचा माणूस येऊन त्या ठिकाणी मटेरियल टाकणार, तो बांधणार, त्यावेळेस त्याचा जीव या ठिकाणी वाईट वाटतं त्याला. त्याला बसा, जवळ घ्या, बोला जरा की तुम्ही दहा रुपयाने येत असेल तर आमचे नऊ रुपयाने घ्या मटेरियल, परंतु स्थानिक लोकांचेच मटेरियल घ्या आणि स्थानिक लोकांनाच काम द्या, ही मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा जो काही आमच्या ग्रामस्थांनी हक्कासाठी आल्यात, हक्क मागण्यासाठी आम्ही कुणावर मोर्चा काढला नाही किंवा कुणावरती काही बोललेलो नाही, हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो.
आम्ही साक्षीदार आहोत. जेव्हा एम I D सीने सर्वांच्या जमिनीवर शिक्के मारले, शेतकरी जमीन देण्यासाठी तयार नव्हते. खूप मोठं आंदोलन नेवाळी नाक्याला केलं होतं त्यावेळेला. परंतु या एम I D सीने औद्योगिक क्षेत्राने सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेतले आणि विश्वासात घेतल्यानंतर सांगितलं की ऐंशी टक्के या ठिकाणचा जो काही रोजगार असेल, नोकरी असेल, या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला पहिल्यांदा स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल, अशा प्रकारची एक त्यांना आशा दिली. आणि आज आपण बघितलं तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत. आमच्याकडे काही लेखी पत्र आहेत. जेव्हा जमिनी जबरदस्तीने जेव्हा लादायला घेतल्या तेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो. त्यावेळी असलेले पानसरे म्हणून एक अधिकारी होते, त्या पानसरे साहेबांनी एका कागदावरती सर्व लेखी दिलेलं आहे. मी असं म्हणेन की सर्व मीडियावाल्यांना की आपण ते पत्र सुद्धा लोकांना दाखवा, म्हणजे कशा प्रकारचा लोकांचा विश्वासघात झालेला आहे स्थानिक या शेतकऱ्यांचा. आज आपण थोडा सर्वे केला तर एम I D C मध्ये किती टक्के शेतकऱ्यांची मुलं कामाला आहेत, किती टक्के शेतकरी रोजगार करतायत. आता नुकतंच आपण बघितलं की मिरायकल जी कंपनी आहे, काय मिरायकल केबल, दोनशे साठ स्थानिक कामगार त्या ठिकाणी बाहेर आहेत आणि बाहेरचे युपी, एमपी, केरळ या भागातून शेतकरी कामगार त्या ठिकाणी आतमध्ये स्टेटर लावून काम करतायत. तर हा किती मोठा अन्याय आहे. आणि त्यातल्या त्यात काल जे या तायडेंनी जी बाईट दिली त्या बाईटमुळं आमची स्थानिकांनी एवढं आम्ही सहकार्य केल्यानंतर सुद्धा कुठेतरी आमची मान त्या ठिकाणी खाली झालेली आहे. तर एवढं सहकार्य आम्ही शासनाला करतो तरी देखील मात्र तायडेंनी दिलेली बाईट ही शेतकऱ्यांच्यामुळे या कंपन्या गुजरातला चालल्या. कुठलीच कंपनी गुजरातला चाललेली नाही. एवढंच आहे की फक्त कंपन्या मालकांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत. दबाव तंत्र या ठिकाणी चालणार नाही. आणि आमच्या या संपूर्ण पाले, पळशीपाडा, जांभिवली, बोनोली जी गावं आहेत इथले सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांनी उद्योजक बनावे, त्यांनी व्यावसायिक बनावे, त्यांनी गुन्हेगार म्हणू नये, याच्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. आणि म्हणून आज तायडेंच्या या कार्यालयावर आणलेला मोर्चा हा याच्यासाठीच होता की सत्य परिस्थिती आपल्या मीडियासमोर आम्हाला मांडायची होती की शेतकरी कुठेही चुकीचे नाही, शेतकरी आधी बरोबर होते, आताही बरोबर आहेत आणि शेतकरी पुढे सुद्धा बरोबरच राहणार आहेत. तर पुन्हा असं वक्तव्य कोणी न करता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार यांनी करावा असं मला वाटतं.
तायडेंनी काय उत्तर दिलेलं आहे?
महाराज त्यांनी महाराज नाही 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 महाराज ऐका ना महाराज, त्यांनी असा स्पेसिफिक आरोप केला होता की आम्ही भूमिपुत्रांकडूनच सगळ्या सुविधा घ्यायला तयार आहोत, लेबर असेल, ट्रान्सपोर्ट असेल, इतर सुविधा असतील हायड्रासारख्या, परंतु दोन ते तीन पट दराने दिल्या जातात असा आरोप होता.
तायडेंनी काय उत्तर दिलेलं आहे?
नाही नाही, परंतु तुम्ही जे त्यांनी एखाद्याने त्याचं कोटेशन तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही थेट त्याला नाकारताय, परंतु तुम्ही त्याच्याशी बसा, बसल्यानंतर तो जर ऐकत नसेल तर तुम्ही त्याशी चर्चा करा. असं आतापर्यंत कुठेही घडलेलं नाही. मला वाटते ही एम I D C जेव्हा सुरू झाली तेव्हा काही मुलांचा जन्म सुद्धा नव्हता आणि एवढ्या वर्षात जर या स्थानिक उद्योजकांनी जर एम I D सीला सहकार्य केलेलं आहे तर ते आता सहकार्य करू शकत नाही का? आणि एखादा जर तुमच्यावरती दबाव आणत असेल तर तसं तुम्ही त्यांच्याशी बोलून आणि सिद्ध करून आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता.
अशी एखादी कमिटी बनवून ग्रामस्थांची, भूमिपुत्रांची असे प्रकरण तुमच्या समोर आले तर तुम्ही तोडगा काढणार?
माझ्यासमोर वेळोवेळी साधारणतः या एम I D सीतली प्रकरणं, पाल्याच्या एम I D सीतली प्रकरणं ही अनेक वेळा माझ्याकडे येत असतात आणि त्यावेळी मी शेतकरी आणि कंपनी मालक यांच्यामध्ये समन्वय साधत असतो. आताही मी त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की उद्या अशा प्रकारची कुठलीही गोष्ट घडल्यास तुम्ही आमच्याशी समन्वय साधा, आमदार साहेबांशी साधा, या स्थानिक या उद्योजकांशी तुम्ही संपर्क साधा, आपण त्याच्यावरती तोडगा काढू शकतो.
पण कुठलाही आपण चर्चा न करता आपण थेट त्यांच्यावरती जे आरोप करताय की आपल्या कंपन्या गुजरातला चाललेल्या आहेत, तर कुठंतरी या आम्ही समाजात प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असल्यामुळे आमच्या माना कुठेतरी खाली गेलेल्या आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
तायडेंकडून आलेल्या प्रतिक्रियेवर आपण समाधानी आहात का आता?
तायडेंकडून प्रतिक्रिया जी आलेली माफीची त्याबद्दल आम्ही समाधानी आहोतच, पण त्यांनी जे आश्वासन दिलंय की इथल्या जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांची आम्ही समिती बनवू आणि पुढील आता त्या समितीच्या निर्णयानुसार आम्ही जे काही करू, हे जे त्यांनी बोललेलं आहे त्यांनी बोलल्याप्रमाणे आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी त्या पद्धतीने पुढे आपली कारवाई करावी. आणि मी स्थानिकांना सुद्धा सांगेन की तुम्ही सुद्धा कुठलंही आंदोलन करताना त्याची अगोदर पूर्व भूमिका जाणून घ्यायची आहे आणि कुठलंही आंदोलन उग्र करू नका. पहिल्यांदा आपण एम I D सीशी चर्चा करूया, स्थानिकांनी चर्चा करूया आणि मग आपण त्या आंदोलनाला एक वेगळी दिशा आपण देऊया.